श्रोते हो नमस्कार. ऐकूया मिलिंद अष्टपुत्रे लिखित प्रोफाईल पिक्चर ही एक हलकी फुलकी कथा. प्रवीण माझ्या केबिनचं दार ढकलून आत घुसला आणि सरळ माझ्या समोरच्या खुर्चीत येऊन बसला. शुभ सकाळ मित्रा, हसतमुख चेहऱ्याने आपल्या टकलावर हात फिरवत मिश्किल डोळ्यांनी माझ्याकडे रोखून बघत तो पुटपुटला. खरं तर नॉक न करता माझ्या केबिनचं दार डायरेक्ट ढकलण्याची शामत ऑफिसमधल्या इतर कुणाच्यातच नव्हती. पण प्रवीणची गोष्ट वेगळी होती. प्रवीण माझ्यापेक्षा 10 वर्षांनी मोठा, पण आमच्या मैत्रीचे सूर मात्र छान जुळले होते. मी त्याचा बॉस होतो खरा, पण ऑफिसमधील कामापुरताच. इतर वेळी त्याचाच वरचष्मा असे. मी आमच्या कंपनीचा CEO होतो आणि अर्थातच डायरेक्टर बोर्डाच्या खास मर्जीतला होतो. वयाच्या तिशीतच गलेलठ्ठ पगाराचं पॅकेज, कंपनी कार, वर्षातून एकदा लाँग लीव्ह अशा सर्व फॅसिलिटीज मी उपभोगत होतो. हे सर्व प्राप्त करण्यासाठी मी गेली 5 वर्षे अविरत कष्ट केले होते. रात्रीचा दिवस करून कंपनीला सतत प्रॉफिट मिळवून दिला होता आणि म्हणूनच I was deserving it. टेबलावर ठेवलेल्या कपातील कॉफीचा एक घोट घेऊन मी प्रवीणकडे बघितले. कॉफी घेणार? मागव, पण साखर जास्त, प्रवीण म्हणाला. अरे साखर खायची नाहीये ना तुला? प्रवीण हसला. चालतं रे कधी कधी, मागव साखरेचीच. इंटरकॉमवरून सेक्रेटरीला कॉफी पाठवायला सांगून मी माझ्या चेअरमध्ये आरामात रेलून पाय ताणले. बोल, आज सकाळी सकाळीच काय काम काढलंस? मी विचारलं. काही नाही, आज मस्त मूड आहे माझा, म्हटलं जरा तुझ्याशी गप्पा माराव्यात. टेबलावर बोटांनी तबल्याचा ठेका धरत प्रवीण बोलला. परवा फेसबुकवर अंजलीने तिचा प्रोफाईल फोटो अपडेट केलाय. सॉलिड मस्त दिसतीये फोटो. शेकड्यांनी लाईक्स मिळालेत फोटोला. प्रवीणचे बोलणे ऐकून माझ्या कपाळावर नकळत आठी उमटली. हो का? मला 2 दिवसात वेळच मिळाला नाही फेसबुक बघायला, मी हलकेच म्हणालो. माझी थाप प्रवीणकडे पोचणं शक्यच नव्हतं. तबल्याचा ठेका तसाच ठेवून प्रवीण म्हणाला, नाही पटलं. माझ्याशी खोटं बोलू नकोस. कबूल आहे की तू सोशल मीडियावर कधीच रिॲक्ट होत नाहीस, तुझा स्वभावच नाही तो. पण तिच्या फोटोला तू साधं लाईकही केलं नाहीस.
केबिनचं दार नॉक झालं. कॉफीचा कप ठेवून पिऊन निघून गेला. कॉफीचा घोट घेत प्रवीणनं एक खोल सुस्कारा टाकला. असं वागू नये रे सचिन. म्हणजे तू असं मुद्दाम करतोयस असं मी म्हणत नाहीये. तू मनानं खरंच खूप चांगला आहेस. मी तुला अगदी अंतर्बाह्य ओळखतो. पण या छोट्या छोट्या गोष्टींना आपल्या आयुष्यात किती महत्त्व आहे हे तुला कळत नाही. तू तिचा फोटो लाईक केलायस की नाही यानं इतरांना काहीच फरक पडत नाही, पण तिला पडतो. तुझ्या लाईक आणि कमेंटची सर इतर शेकडो लाईक्स आणि कमेंट्सला आली नसती. प्रवीण क्षणभर थांबला. बाय the way, मला एक सांग, फेसबुकवर फ्रेंड रिक्वेस्ट कोणी कोणाला पाठवली होती? I mean तू तिला की तिने मला पाठवली होती. टेबलावरील पेपरवेटशी चाळा करत मी बोललो. वाटलंच मला, गडगडाटी हास्य करत प्रवीण म्हणाला. आयला, तिला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवण्यापुरता तरी स्वतःचा इगो बाजूला ठेवायचाच की. बर, कुठे होतो आपण? हां, का नाही तिचा फोटो लाईक केलास? सध्या कामाचं प्रेशर किती आहे बघतोयस ना तू? गेले कित्येक दिवस आम्ही एकमेकांशी नीट बोललोसुद्धा नाही आहे. मी चाचरत बोललो. त्याचा लाईक करण्याशी काय संबंध आहे? दुसऱ्याला ॲप्रिशिएट करायला शिक ना जरा. आणि कामाचं प्रेशर कायमच राहणार आहे. त्यासाठी तू नित्यकर्माच्या गोष्टी सोडल्या आहेस का? मग यासाठी ही वेळ काढ. लक्षात ठेव, मोकळा वेळ कोणाकडेच नसतो. वेळ हा काढावाच लागतो. वेळीच जागा हो, नाहीतर जन्मभर पस्तावायची पाळी येईल. बोटाने टेबलावर धरलेला ठेका थांबवत प्रवीण उठला. चल, भेटू संध्याकाळी, असं म्हणून निघून गेला. थोडा वेळ मी तसाच स्तब्ध बसून राहिलो. स्मार्टफोनवर फेसबुक उघडून अंजलीच्या प्रोफाईलमध्ये पाहिलं. 322 लाईक्स, 152 कमेंट्स. कमेंट्स वाचू लागलो. ब्युटिफुल, गॉर्जियस, सुंदर. हा कोण अजय जोशी? कमेंटमध्ये लिहिलंय, चेहरा है या चांद खिला, जुल्फ घनेरी छाव है क्या, सागर जैसी आंखों वाली, ये तो बता तेरा नाम है क्या. माझ्या तळहातांना घाम फुटला. अंजलीने लाईक केली ही कमेंट. अजय जोशीचा प्रोफाईल मी बघू लागलो. Post graduate in computer engineering, running own business, status single. मी ताडकन जागेवरून उठलो. घाईघाईत अंजलीचा नंबर डायल केला. रिंग वाजत राहिली. No answer. घामाचा थंड ओघळ माझ्या पाठीवरून खाली सरकला. कारची किल्ली उचलून मी घाईघाईने केबिन बाहेर पडलो. सेक्रेटरीच्या प्रश्नार्थक मुद्रेकडे दुर्लक्ष करून मी लिफ्टमध्ये शिरलो आणि पार्किंग फ्लोअरचे बटन दाबले. 5च मिनिटांनी माझी कार वेगाने अंजलीच्या अपार्टमेंटकडे निघाली होती. अंजलीने माझा फोन का उचलला नाही? असं खरं होत नाही कधी. ती अजय जोशीबरोबर तर नसेल? जोरजोरात डोकं हलवून मी येणारे विचार झटकून टाकले. अंजलीच्या बिल्डिंगमधील लिफ्टची वाट न पाहता मी जिने चढू लागलो.
तिसऱ्या मजल्यावरील तिच्या अपार्टमेंटची बेल मी अधीरपणे वाजवली. तब्बल 4 मिनिटांनी दार उघडलं गेलं. ती 4 मिनिटं मला अक्षरशः 4 युगांसारखी वाटली. दारात ती उभी होती. टॉवेलने तिने केस बांधले होते. नुकताच शॉवर घेतला असावा. तिचं ओलेतं सौंदर्य पाहून माझ्या काळजाचा ठोका चुकला. वाव सचिन, तू? What a surprise! ये ना आत. धडधडत्या हृदयाने मी आत शिरलो. तक्रारीच्या सुरात म्हणालो, माझा फोन का नाही उचललास? कधी केला होतास? तिने विचारले. थोड्या वेळापूर्वी, अर्धा तास झाला असेल. काय झालंय तुला सचिन? अरे 9 ते 10 मी स्विमिंगला नाही का जात? तुझा फोन काय टँकमध्ये उचलू? खळखळून हसत अंजली म्हणाली. क्षणात सगळा उलगडा झाला. मनावरचं दडपण हलकं झालं. चल पटकन चेंज कर. आज आपण लंचला बाहेर जायचंय आणि नंतर मूव्हीला. आज मी सुट्टी घेतली आहे. आज पूर्ण दिवस आपण दोघं एन्जॉय करायचं आहे. वा ग्रेट! अंजली चित्कारली. पण हे सगळं कशासाठी? तुझ्यासाठी डार्लिंग. तू परवा फेसबुकवर तुझं प्रोफाईल पिक अपडेट केलंस ना, ते मला खूप आवडलं. म्हटलं इतरांसारखं कोरडं लाईक अँड कमेंट करण्यापेक्षा असं वेगळं सरप्राईज देऊन तुला ॲप्रिशिएट करूया. You are simply great Sachu, I really love it. डोळ्यातले आनंदाश्रू लपवत अंजली माझ्या मिठीत शिरली आणि त्या मिश्किल हसणाऱ्या टकल्याचे मनोमन आभार मानत मी तिला घट्ट कवटाळले. श्रोते हो, ही कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.